नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये मी दीपिका पाटील तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, उद्या आहे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांचा अतिशय महत्त्वाचा असा सण असतो. आणि यावर्षी दिनांक चौदाला भोगी तर पंधराला मकर संक्रांती आणि सोळाला किंक्रांत असे हे तीन मंगलमय सण या तीन दिवशी साजरे करण्यात येणार आहेत. तर आपल्याला माहीतच आहे की संक्रांतीचं पूजन कसं करायचं किंवा संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची हे आपल्याला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत की संक्रांती शास्त्रानुसार सं मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. तर या दिवशी आपले भाग्य उजळण्यासाठी राशीनुसार आपण काही उपाय करायला हवेत. तर या उत्तरायणात राशीनुसार दान केल्यास तुमच्यावरती लक्ष्मी मातेची कृपा होते आणि लक्ष्मी मातासुद्धा प्रसन्न होते आणि तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळत जातं. तर प्र प्रत्येकाच्या राशीनुसार कोणते उपाय करावेत या उत्तरायणात राशीनुसार आपण जा दान कोणतं करावं हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम येते ती म्हणजे मेष रास. तर मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळं या राशीच्या इच्छापूर्तीसाठी लोकांनी तीळ आणि तिळाच्या वस्तू, कोणत्याही वस्तू याचं दान करायला हवं. म्हणजे जसं की तिळगुळांचे लाडू किंवा तिळगुळ किंवा फक्त तीळ की तिळाची वडी, तिळा तीळपापडी, तिळगुळ पोळी अशा यापैकी कोणत्याही वस्तूचं तुम्ही गोरगरिबांना दान करायला हवं, कारण या राशीचा स्वामी मंगळ आहे म्हणून या राशीने जर या गोष्टीचं दान केलं तर त्यांना अतिशय शुभ फल मिळेल. आता पुढची जी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तर शास्त्रानुसार या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे आणि तिळाचं दान करायचं. मग लोकरीच्या कपड्यांमध्ये स्वेटर, टोपी, पायमोजे असं कोणतीही वस्तू यांनी या दिवशी दान करायचे आहे आणि तिळाचं दान करायचं आहे बघा. मग तिळाचं दान करत असताना सफेद तिळच तुम्हाला दान करायचे आहेत, कारण काळे तीळ हे आपण पितरांसाठी वापरतो. फक्त सफेद तिळांचा या ठिकाणी आपल्याला वापर दानासाठी करायचा आहे. आता पुढची जी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. या राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे या व्यक्तींनी, या राशीच्या व्यक्तींनी हिरवे कापड, तीळ आणि मच्छरदाणीचं दान करायचं आहे बघा. तर हिरव्या कापडामध्ये हिरवं तुम्ही ब्लाऊज पीस दान करू शकता किंवा हिरवा एखादा ड्रेस, हिरवा कपडा किंवा हिरवा शर्ट, पॅन्ट असं काहीही तुम्ही हिरवा ड्रेस, ब्लाऊज पीस, साडी अशा प्रकारे कोणत्याही वस्तूचं तुम्ही गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. त्याच्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे कर्क रास.
कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी साबुदाणा आणि लोकरीचे वस्त्र दान करायचे आहे. साबुदाणा तुम्हाला माहितीच असेल, आपण उपवासासाठी जो खिचडी बनवतो तो म्हणजे साबुदाणा. ते साबुदाण्यापासून आपण खिचडी बनवतो, तर तो साबुदाणा आप या लोकांनी दान करायचा आहे कर्क राशीच्या लोकांनी, आणि लोकरीचं कोणतंही वस्त्र दान करायचं आहे. त्याच्यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह. आता सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या व्यक्तींनी, ज्या व्यक्तींची सिंह रास आहे यांनी गहू, लाल कपडा, लाल फूल, कोणतंही फूल देऊ शकतात, गूळ, सोने, तांबे, चंदन या गोष्टींचं दान करायचं आहे बघा. आता याच्यामध्ये तुम्हाला लाल कापड म्हणजे लाल ड्रेस देऊ शकता, लाल ब्लाऊज पीस देऊ शकता, लाल साडी देऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे कोणतंही लाल रंगाचं तुम्हाला कापड हे दान करायचं आहे. त्याच्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या. कन्या राशीचा स्वामी बुध आहे आणि या राशीच्या स्वामी ग्रहानुसार या व्यक्तींनी तेल, या राशीचा स्वामी हा शुक्र आहे आणि या राशीच्या लोकांनी तेल, रुई, वस्त्र, तांदूळ या गोष्टींचं दान करायचं आहे. रुई म्हणजे कापूस. असं या वस्तू आहेत ज्या त्यांपै त्यापैकी कोणत्याही एका वस्तूचं जरी तुम्ही दान केलं तरीही चालेल, पण याच वस्तू तुम्ही दान करायच्या आहेत तूळ राशीच्या व्यक्तींनी. त्याच्यानंतर पुढची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. तर या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि या राशीच्या व्यक्तींनी गरिबांना तांदूळ, खिचडी याचं दान, धान्यदान करायचं आहे बघा. जे काही धान्य असतात त्या धान्यांपैकी तांदूळ आणि खिचडी या धान्यांचं दान करायचं आहे. त्याच्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे धनु. या राशींचा स्वामी गुरु आहे आणि या राशींच्या लोकांनी तीळ आणि हरभऱ्याची डाळ दान केल्यास यांना विशेष लाभ प्राप्त होतो. म्हणून धनु राशीच्या व्यक्तींनी फक्त तीळ आणि हरभऱ्याची डाळच याच गोष्टींचा या मकर संक्रांतीला दान करायचं आहे. त्याच्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे मकर रास. तर या राशीचा स्वामी शनी आहे आणि या राशीच्या लोकांना तीळ तेल, काळी गाय, काळे वस्त्र यापैकी कोणतीही एखादी गोष्ट या राशीच्या व्यक्तींनी दान करायची आहे. यामुळं त्यांना निश्चितच फायदा झालेला दिसून येईल. त्याच्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे कुंभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी देखील शनी आहे. त्यामुळे या राशींच्या व्यक्तींनी तीळ, साबण, वस्त्र, कंगवा आणि अन्नदान करायचं आहे. यापैकी कोणत्याही गोष्टीचं एका गोष्टीचं जरी दान केलं तरीही चालेल. जर तुमचे शक तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या सर्व वस्तूंचं गरजू व्यक्तींना दान निश्चितच करावं. तसंच आता शेवटची रास ती म्हणजे मीन रास. शास्त्रानुसार या राशीचा स्वामी गुरु आहे आणि या राशीच्या लोकांनी मध, केशर, हळद, पिवळं वस्त्र याचं दान या मकर संक्रांतीच्या दिवशी निश्चितच करायचं आहे. मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात ना, त्यांना सूर्यदेव त्या त्या वस्तू प्रत्येक जन्मात देत असतो. म्हणून या मकर संक्रांतीच्या वेळी आपण दान धर्म करायला विसरायचं नाही. दान धर्म नक्की करायचा. तर संक्रांतीच्या दिवशी दान देण्याचं महत्त्व हे देवी पुराणातील एक श्लोकामधून मी तुम्हाला सांगते या ठिकाणी. हा श्लोक तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल की किती महत्त्व आहे या दानाला. संक्रातो यानी दत्तानी दव्यकाव्यानी मानवे तानी नित्यम ददार्त्यकम पुनर्जन्मानी जन्मनी, असा हा श्लोक आहे. या श्लोकामध्ये संक्रांतीच्या दिवशीच्या दानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी घरातील आणि गावाच्या मंदिरातील देवीला तीळ तांदूळ आपण नक्की व्हायचे आहेत. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींना नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड बोला.